स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एकूण 1040 जागांकरता भरती होती. यातली पहिली पोस्ट आहे रिलेशनशिप मॅनेजर टीम लीड. यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर आणि अनुभव असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 273. याकरता वयाची मर्यादा आहे 23 ते 50 वर्ष. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 8 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे sbi.co.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे VP आरोग्य VP wealth. यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 643. वयाची अट आहे 23 ते 50 वर्ष. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 8 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे sbi.co.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे रिलेशनशिप मॅनेजर टीम लीड. यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 31. वयाची अट आहे 23 ते 50 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 8 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे sbi.co.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे गुंतवणूक अधिकारी इन्व्हेस्टमेंट ऑफिसर. यासाठी शैक्षणिक पात्रता CA किंवा CFA झाला असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 49. वयाची अट आहे 23 ते 50 वर्ष. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 8 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे sbi.co.in. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या जागांसह इतरही जागांचे आणखी सविस्तर अपडेट जाणून घेऊ शकता. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. तोवर नमस्कार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.